दागिने पॉलिश वाला, दागिने पॉलिश, पॉलिश करून घ्या. मंगळसूत्र, बांगड्या, कानातले, नवे नवे दागिने पॉलिश करून घ्या. जुन्या दागिन्याचे नवे दागिने करून घ्या, डिझाईन बदलून घ्या. दागिने, दागिने पॉलिश वाला.
नाही बी, काय म्हणून राहिले हो हे भाऊ, समजून नाही राहिलं. अ भाऊ, काय होय हो, दागिने होय काय? दागिने आणले का विकायले? नवे दागिने आहे काय?
नाही बाई, नवे दागिने नाही होय, मी दागिने पॉलिश करून देणार होय. जुने दागिनेले नव्यासारखं असं चमकून देतो मी, चांगलं धुवून धावून देतो, घासून घुसून देतो आणि पॉलिश करून देतो. हां, आहे काय तुमच्याजवळ? हां, जुने दागिने मला द्या, मी त्याचं तुम्हाला चांगलं नवं नवं करून देतो.
अ मी जुन्या दागिनेला नवं नवं करून देतो म्हणते बापा. काय ना काय ना करतो भाऊ? पालिश म्हणजे मग कायचं पालिश मारता तुम्ही?
माझ्याजवळ पावडर आहे, एक पावडर आहे, गरम पाण्यात पावडर टाकायची आणि मी मग ते घासून घुसून देतो सगळं, त्याच्यातलं मैला गिला काढून टाकतो. हां, दाखवा ना, आहे का एखादं कानातलं गिनातलं? दोन कानातले असतील, त्यातलं एक दाखवा मला. एक तुमच्याजवळ ठेवा आणि एक दाखवा आणि मग पहा मग. हां, मी करून देतो, तुमच्या समोरच करून देतो. कसं वाटतं तुम्हाला सांगा मग.
अमाय, काय होय हो? काही इकायला आणलं काय होय, काय होय भाऊ? इकायला नाही आणलं हो काही. ते म्हणते का दागिने सफा करून देतो म्हणते, म्हणजे घासून घुसून असं चांगलं पालिश गिलिश करून देतो म्हणते, जुन्या दागिन्याला नव्यासारखे चमकून देतो म्हणते. तर तुमचं एक कानातलं दाखवा म्हणते, तुमच्या समोरच करून देतो म्हणते. दाखवू काय, देऊ काय? हा, करून पाहू काय? अमाय, घासून घुसून देतो म्हणते का हो? सोनं काढते ना हे लोक, तुला माहित नाही का हो? सांग विचारे. अहो, ते पाण्यात टाकते, सोनं काढते आपलं, पतले करून टाकून ते कानातले. का हो, काय ना घासतो हो?
काकी, मी काय वाकसनीनं घासून राहिलो काय? वाकसनीनं घासलं तर होतील पतले. हां, माझ्याजवळ ब्रश आहे, एकदम सॉफ्ट ब्रश आहे माझ्याजवळ. काही नाही, पाण्यात टाकायचं. एक पावडर आहे माझ्याजवळ दागिने धुवायची, स्पेशल पावडर आहे, ते दागिने धुवासाठीच असते ते. तर त्यानं चमकते चांगले, एकदम नव्यासारखे होते, बिलकुल पालिश केल्यासारखे. दुकानात जर गेले तुम्ही सोनाराकडे, लय पैसे घेते ना. हां, लय पैसे घेते. माझ्याजवळ मी एकदम तुम्हाला आता कानातलं तर मी तुम्हाला फुकटच करून दाखवतो, कानातल्याचे पैसे नका देऊ तुम्हाला. पाहता खरं, आता आम्ही घरोघरी गावोगावी हिंडतो तर आम्ही कमी पैसे घेतो, आमचं कामच ते आहे. आता आमच्या पोटापाण्यासाठी आम्ही करतो. पण आता तुम्ही दुकानात जाऊन केलं तर मग लय पैसे घेते दुकानवाला. पहा बा, तुम्हाला पटत असेल तर बाई दाखव, एक एक कानातलं दाखव ना, फुकटच करून देतो, पैसे नको देऊ मला. ते पाणी तुम्हीच ठेवून घ्या ना, पाणी की मी नेत नाही संग. तुम्हाला वाटते ना पाण्यात सोनं जाईन असं तसं, घासल्यानं पतलं होईन, पाणी तुम्हीच ठेवा बा. पाणी मी कुठं घेऊन जाणार आहे? पाणी तुमच्याच घरचं, तुमच्याच घरचं पाणी घेतो मी. हां, गरम पाणी द्या फक्त मला जरासं, मग मी पावडर टाकतो, दुसरं काही नाही माझ्याजवळ. मग तुमच्या समोरच करतो ना. हां, मी काही घेऊन चाललो काय? पहा मग तुम्हाला कसं वाटतं. तर भरोशाचा भाग आहे बा. हां, आम्ही गावोगावी हिंडतो. तुमच्या गावात तर मी तिसऱ्या खेपीनं आलो, इकडे नाही आलो फक्त मी त्या तिकडे फिरलो होतो. हां, तिकडे विचारून घ्या वाटल्यास तुम्ही, कोणी असन तुमचं तर. मग देता काय, थांबू काय सांगा.
आई एक घासून पाहतो ना, एक देतो. हां तू थांब इथंच, मी गरम पाणी गिनी घेऊन येतो. घासून पाहू तर खरं कसं निघते काय निघते. मी काय सारं धुवून राहिली का त्याच्याजवळ आता? हां मला तर मंगळसूत्र धुवायचं होतं खरं, ते कानातलं तर मलाच खराब झाले. हां थांब ना, पाहू ना एक कानातलं करून पाहू. बरं आण मग जाय गरम पाणी. का भाऊ किती गरम पाहिजे पाणी?
जरासं बोट घालून पाहिजे, बोटाले सोसून एवढं जास्त नाही पाहिजे, जरासं कसं सदगरम.
बरं बरं या मग बसा इथं.
काय भाऊ काय आणलंय भाऊ ना?
हे घ्या पाणी आहे, पाहिजे बरं बरोबर आहे की गरम की अजून पाहिजे?
ठेवा ना खाली ठेवा, बरोबर. हा नाही एवढंच पाहिजे ना, हातात भांडं धरून आणलं म्हणजे बरोबर आहे, एवढंच पाहिजे.
बरं हे घ्या. बरं तुम्ही पैसे नाही सांगितले भाऊ. हां दोन्ही कानातले केले तर मग किती पैसे घ्याल मग?
पैसे गिशे राहू द्या बाई, पहिले पाहता खरं, तुम्हाला आवडले गिवडले तर मग अजून दुसरं द्या मंगळसूत्र हे ते, मग ते करून मग सांगा मी पैसे. आता मी तुमच्या कानातले फुकटच करून देतो, द्या दोन्ही द्या, फुकटच देतो करून.
नाही नाही बापा फुकट काय नाही हो, पैसे सांग ना किती घ्यान काय घ्या नाही काय. हां मग करायला पुरते नाही पुरते बापा. हां पैसे सांगा पहिले किती घ्यान तर.
आता पैशाचं काय आहे काकी, बहिणीसारखी आहे बाई माया, लहान बहिणीसारखीच आहे. हां आता तुम्ही माझ्यावर भरोसा ठेवला, एवढा विश्वास दाखवला, आता आता मी बरं दाखवा मग, दाखवा हां, घासून देतो. तुम्हाला असं वाटतं तर मग बापा मग द्या, मग तुम्हाला वाटन तर मग द्या मग. हां मंगळसूत्र गिंगळसूत्र असन, अजून बांगड्या गिंगड्या असन, अजून काही पोतगीत असन, हां वाट्या डोरले गिरले चांगले घासून देतो ना, मस्त घासून देतो.
बरं बरं का होई देऊ का दोन्ही देऊ का? दोन्ही देतो ना. दे ना मग दे, आपण आपल्यासमोरच करू राहिले ते भाऊ दे.
घ्या ताई, पा कसे निघाले सांगा. हां पहिले कसे होते ना आता कसे झाले पा आता.
नाही मी आई पाय हो नवे नवे झाले ना कसे चमकून राहिले सांग बिचारे. बापा बापा पाणी पाय हो किती खराब झालं. नाही लय निघालो याचं, झालेच होते खराबच झाले होते ना, मला करावंच लागत होते. मी तर याच्या मागच लागली होती पालिश करून आणू आणू. पाय हो मस्त निघालो हो. का हो देऊ काय मग माई पोत देऊ काय? हा वंदू तू आहे का हो काही?
हा माझ्याजवळ आहे ना मंगळसूत्र आहे माझ्या, घेऊन येऊ का मी घरी? आहे माझं मंगळसूत्र एक मी घातलं हे का पहिले हे घातलं हे करून पाहू काय?
हे घातलं करून पाय पहिले कसं निघते काय निघते नाही काय ते राहू दे घरचं घरी हे करून पाय ना पहिले.
मी काय म्हणतो, एक एक खट्टे द्या ना मला, पावडर लय लागते ना, पुरत नाही ना मला एक एक धुवासाठी. हां सारे तुमचे एक खट्टे द्या माझ्याजवळ, एक एक खट्टेच टाकतो ना मी, पाण्यात टाकतो एक खट्टे, एक खट्टे तुमचे चांगले चांगले पालिश करून देतो नाही का. एक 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 करायला टाईम लय लागते ना. अजून काही असं घरचं गिरचं घेऊन या. हां बांगड्या गिंगड्या असतील, तोडे गिडे पाटल्या गिटल्या आण ना, असे नव्या नव्या बिलकुल असं वाटेन का आजच केल्या, एवढ्या नव्या नव्या होऊन जाते. आणि चांगलं अजून तुम्हाला 10-12 वर्ष घोर नाही मग पालिश गिलिश करायचं. हां घेऊन या ना मग असतील तर.
नाही पाटल्या गिटल्या बांगड्या गिंगड्या कायचे बापा, आमच्याजवळ आहे काय बांगड्या गिंगड्या नाही आहे. एक पोत आहे आणि एक मंगळसूत्र आहे. मग मी घेऊन येऊ काय मग? थांब थांब मग आणतो मग मी.
का हो, आपलं दे ना मग, देऊ का माई पोत देऊ काय? तू देऊन टाक. हा इच्छा आणते दोन चार मग ते भाऊ एकत्र करून टाकते मग.
पालिश तर मी करून देतोच, पण तुम्हाला नवी डिझाईन पाहिजे की नवी डिझाईनही करून देतो मी.
हां, बातच करून देतो इच्छा इथं बिलकुल. पाहिजे असेल तर मग पहा, मग अंगठी गिंगठी काही असन आण ना, मग अंगठीचे नव्या डिझाईन गिझाईन करून देतो चांगले.
नाही बी, नवी डिझाईन म्हणजे बापा, म्हणजे अंगठी दिली आणि त्याच अंगठीची तुम्ही नवी डिझाईन करता काय?
ते येते मले नव्या डिझाईन, मला बातच बनवता येते इच्छा येतं बापा. काय काहीच नाही करावं लागलं. इकडचं तिकडे जरासं केलं की माझ्याजवळ ते हे आहे, चिमटा आहे माझ्याजवळ. इकडची डिझाईन तिकडे केली, तिकडची डिझाईन जराशी इकडे केली, नवी डिझाईन होऊन जाते ना. हां, ओळखू म्हणजे जास्त ओळखू नाही येणार, पण अंदरच्या अंदर बरोबर नवी डिझाईन होऊन जाते. आहे काय तुमच्याजवळ? दाखवा ना अंगठ्या गिंगठ्या काही असेल तर. हां, अजून कानातले गिनातले असन, बारीक बारीक गोष्टीच्या मी करतो. मोठ्या गोष्टीचं तर मला एवढं नाही करता येत, पण बारीक बारीक गोष्टीचं मी करतो.
हो नाही बी, आहे ना, थांबा मग. का हो? ते सोन्याची आहे ना ते कानातले चपले चपले झाले निरा. हां, देऊ काय तिचे सोन्याचे कानातले करू काय नवे पाहू काय? भाऊ गुडे आहे माझ्याजवळ पोरीचे, गुडे करून देता काय?
गुड आहे म्हणजे हा देतो ना, आण ना. त्याला काही आहे काय डिझाईन गिझाईन आहे का त्याला? मनी गिनी असेल त्याच्यात नाही?
हा, मणी आहे त्याच्यात आणि बारीक सगळे झुमका आहे त्याले, बारीक बारीक कानातले आहे तिचे. हां, पाय ना मग होते काय तर. आता मोठं काय केल्यापेक्षा पहिले लहानसं करून दाखवा मला. हां, नाही काय मग पाहिन माझ्याजवळ अजून अंगठ्या गिंगठ्या काही आहे काय तर मग मग पाहू मग त्याचं.
बरं आण ना मग, दाखवा मग, आणा मग लवकर लवकर आणा जरासं. हां, टाईम लागते ना मग. अजून कोणी तुमच्या दोस्तीनी मैत्रिणी, हां पहा ना कोणी असेल तर. का वावरात गेलं सारे? कोणी असेल तर मग जा ना मग, निरोप पाठवा ना. हां, पहा बरं कोणी आहे का तर मग अजून त्याचं द्या ना मग. इथंच बसतो मग मी आता, चांगली सावली आहे आणि बसतो मी इथंच मग. हां, कोणाचं असेल तर अजून.
नाही, बाकीच्या तर माहीत नाही बापा, गेले असतील वावरा गिवरा. शांत असन नाही, शांत असन आणि हे असन घरी शिलाई असन. पाठवू काय बोलावले? पाय ना, बाबूला आवाज दे, त्याला सांग. अतुल, अ अतुल, अतुल रे.
काय आणलं हो ना? काय हो, काय आणलं इकडे?
हे पाय, आजी काय म्हणून राहिली, शांत आजीच्या घरी जाय बरं, शांत आजीच्या घरी आणि शिला आजीच्या घरी. त्याले म्हणा दागिनेवाला आला म्हणा, तर तुम्हाला काही दागिने पालिश गिलिश करून घ्यायचे आहे का म्हणा, आमच्या घरी बसले म्हणा ते भाऊ, तर आजीनं बोलावलं म्हणून सांग बरं, जाय बरं.
दागिने मला वाटलं काय मग काय काय दागिने, सोन्याचे दागिने होय काय?
जाणार रे तू? हा निरा भल्ला भल्ला जास्तच बोलतो बापा, तुला सांगितलं जा ना, उशीर होऊन राहिला ना, जाय बरं. येते का नाही त्या लवकर ये म्हणा, आताच्या आताच बोलावलं म्हणा.
बरं आणतो बोलावून. पालिशवाला होय नाही, पालिश करून देते म्हणते सोन्याच्या दागिन्याले. केस तर लेकाचे पालिश सारखेच केले का, काळे नाही ना पांढरे नाही. हा, सोनेरी सोनेरी केस आहे, यानं पालिश केलं वाटते. अ काका, केसाला पालिश केलं वाटते तुम्ही सोन्याचं? हा, सोनेवाला माणूस, सोन्याचं पालिश केसाचं.
जातं का नाही रे तू? हा, जातं का नाही? मग लहान पात नाही मोठं पात नाही, एवढं काय बोलायला लागते रे? जाय बरं तू, जाय लवकर.
थांब, मी घेऊन येतो ना मग. हा, मी पोत घेऊन येतो.
जाय बापा लवकर ये जो. हा, लय मोठा टाइम नको लावू बापा, लवकर ये.
हा बी सोन्याचं पालिश करून घेऊन राहिले का तुम्ही? करून राहिले का हो? सांगू ते पोरानं मला बरोबर सांगितलं नाही. मला म्हणे आजीने बोलावलं म्हणे, सोनं असेल तर सोनं घेऊन या म्हणे, सोन्याचं पालिश करण्याला आला म्हणे. अंगठे आणले बी मी दोन.
पाय अंगठ्याच आणलं फक्त, पोतगीत नव्हती काय? पोतगीत कानातले गिनातले सरस करते ना पाहिजे, कानातले केले भले मस्त केले ना, नव्यासारखे चमकून राहिले एकदम.
नाही सांगू, मी फक्त कानातले आणले हो, माझ्याजवळचे हे माझ्या कानातच आहे हेच. मी तर काहीच नाही आणलं. पाय मला समजलंच नाही, म्हटलं माझ्या पहिले पाहतो म्हटलं. आणि शांताबाईला म्हटलं तर ते म्हणे काय माहित म्हणे, त्यानं पायाला म्हणे तो बातच जरासं तर बोलला आणि पायाला म्हणे, समजलंच नाही म्हणे त्याचं. दाखव ना, दाखवते कानातले.
बरं दाखवा ना काय आणलं तुम्ही. हा तेच दाखवा. नवी गिवी करून पाहिजे असेल तर तसं सांगा. पालिश केल्यापेक्षा मग नवच देतो ना करून. हा अंगठीच्या बदल्यात अंगठी नवी करून देतो.
मी अंगठीच्या बदल्यात अंगठी करून देतो म्हणते नवी. मग घेऊन येऊ का मी? हा माझ्याजवळ आहे ना एक पोत आहे माई, भली काडी गाडी झाली रोजची घालायची, मी काढूनच ठेवली, घासाची होतीच मला ते. हा का चांगले झाले कानातले नाही हो? घेऊन येऊ का मग?
पाय आता अजून जातं काय सांग आता. आणतं काय बात आण बापा मध्ये वंदू गेली तर वंदी नाही आली अजून.
नाही तुमच्या अंगावरचं तेच द्या ना. हा अंगावरचंच द्या. पोतगीत बांगड्या गिंगड्या किती कानातले. हा ह्या बाईच्या अंगावर आहे ना कानातले गिनातले दे ना ते, त्यालाच देतो पहिले पालिश करून. पहा कसं वाटते तर, चांगलं वाटलं तर मग घरचं आणा.
तर पहिले हे कानातले द्या बापा करून, कसं होते आणि काय होते पाहू द्या पहिले. का पैसे घेशे पैसे घेशे विचारले हो, किती घेते काय घेते? हा का करूनच घेऊन राहिली?
पहिले करून पहा कसं वाटते काय वाटते. कानातले चांगले झाले तर मग बाकीचे दागिने द्या काढून. हा मग सांगतो मी पैसे. तुम्हाला पटले तर करा, मग पहिले कानातले करून देतो. आणि दाखवा कानातले.
हो ते ना मग पैसे नाही घेतले की कानातल्याचे, फुकटच दिले करून. हां मग म्हणे चांगले वाटले तर मग द्या म्हणे, मग बाकीचे दुसरे अजून दागिने आणि त्याला देतो म्हणे पालिश करून. कानातले मस्त केले ना. हां तुम्ही करून पहा काकू, भले मस्त केले कानातले.
बरं हे घ्या मग, माझी अंगठी घ्या आणि का देव ते कानातले देव.
कोण होय हा भांडं गिंड घेऊन बसला? काय होय हो काय होय?
अमाय आले बापा, हे का होईल? चहा पाहिजे हो, चहा प्यासाठी आले होय. थांबता का जरासं? हा बसा ना जरासं. हे भाऊ आहे याला दागिने पालिश करून देऊन राहिले. होतच आला आता, हे पैसे टाकले पाण्यात टाकले, होतच आला आता. बसता का जरासं? थांबा ना.
असं दागिने पालिश करून देणार होय? आला कसा हा गावात? काय रे कुठचा होय रे तू? हा नाव गाव काय होय तू? कुठचं होय तू? मला वाटलं गावात म्हटलं माणसं दिसले नाही मला कोणी, सारे दुकानं गिकानं बंद होते. हा बुडा कुठं होता? बुडाचं तुम्हाला बुडा कुठं दिसलाच नाही मला. बायका बायका असते म्हटलं दुपारच्या, जाऊ म्हटलं. बुडा आला नाही, बुडा इथंच होता वाटतं कुठं. नाही मी इथंच आहे ना. हां ह्या बाजूच्याच गावाचा होय मी. येतच तर राहतो मी आबाजी. तुम्हाला तुम्ही पाहिलं नाही का मला? लय खेपा येतो ना मी. हां दागिने पालिश करायसाठी बापा मी येतच राहतो, फिरतच राहतो मी गावोगावी. असं गावोगावी फिरत राहतो. काय रे मी चक्कीतच होतो, मला तर दिसला नाही. तू कुठून आला रे तू? हां माझ्या चक्की समोरून तू आला नाही, पाहिलं मला तर दिसलाच नाही. तू इथं कसं आला? कोण बसवलो यायला इथं?
अमाय बी काय झालं, काय झालं, काऊन काऊन असं बोलून राहिले, काय झालं बाबा?
अरे बापरे इथून जा लागतं तर मार खाचे धंदे. आता बुडा काहीतरी मला समजून नाही राहिलं बुड्याचं. का याचं काहीतरी अलगच दिसून राहिलं. त्याला शकाला वाटते काहीतरी आले. हे काय झालं म्हणून राहिली? काय ऐकलंच नाही काय याच्या पहिले? काही ऐकलं नाही काय? सोन्याचे दागिने घेऊन पाहायला असं तसं ऐकलं नाही का काही? हा तुम्हाला कोणालाच काही माहित नाही वाटते? कोणाला घेऊन बसता इथं? हा उठ रे तू, उठ, चल उठ इथून, उचल ते थैली, चल निघ इथून.
अमाय बरोबर बोलून राहिले बाबा हे. हा भाऊ बरोबर बोलून राहिले असं आहे ना, ऐकलं नाही तर काय तर. हा सोन्याच्या ते वाटीत टाकान, पाणी टाकान, पावडर टाकते आणि काय टाकते बाबा, बेशुद्ध करते म्हणते, घेऊन पाहिजे ना. सांग माहिती माझ्या लक्षात नाही आलं, मी देऊन राहिली सांग. मी टाकली ना त्याच्यात कानातले, माई अंगठी टाकली ना कानातले टाकले नाही बी सांग बापा. पाय त्याच्यात आहे काय आपल्या अंगठी कानातले? पाय बरं आहे काय त्याच्यात?
आहे ना हो, आहे ना, याच्यात असतं आहे. पाय बरं बाबा, मी कानातले दिले ना त्यानं, भले मस्त दिले, नवे नवे करून दिले एकदम.
का रे उठतं का नाही रे तू? हा उठतं का नाही का येऊ मी तिथं आता? अरे बापरे आता मला जास्त लागते इथून, काही खरं नाही आता. हा आज काही जमून नाही राहिलो बरोबर.
असं नवे म्हटलं याला मी बरोबर पटवलं होतं का तुमचे ते जुने द्या, नवी अंगठी करून देतो, नवे कानातले करून देतो. आज माझ्या जरासा फायदा झाला असता. हां, डिझाईन आहे की एवढं की हे नव्हते, मामूली डिझाईन होते माझ्याजवळ, होते असे डिझाईन देऊन टाकले असते येईल गेलो असतो निघून बरोबर. हां, बुडा कुठून आला हा बाबा? मला वाटलं होतं गावात माणसं नाही आहे म्हटलं, दिसले नाही मला कोणी, गावही लहानसं काय म्हटलं, जमून जाते. तर बुडा आला कुठून तरी. हट बाबा, आज मग काही नशीब नाही बरोबर. हां, गेलो वेळेस बरं राहील ना तर इथं, नाही तर मग आता काही खरं नाही माईवालं. उठ रे उठ, उठ लवकर तू, उठतं का नाही? येऊ का मी तिथं आता सांगतोय तुला, उठतं का नाही सांगतो आता.
ओ मे बी काशीनाथ आला.
कुठे आहे तो? कुठे आहे सोनं धुणारा? हां, कुठे आहे तो? कुठे आहे रे सोनं धुणारा? इकडे रे तू, इकडे समोर इकडे. अरे बाप रे, हा याला सर गाव जमा होते काय आता बाबा? बंधू आली घरी. हां, सोनं धुणारा आला म्हणे, पोत घेऊन चालली होती. तिला म्हटलं थांबतो इथंच थांब, मी पाहतो म्हटलं त्याला. पकड पकड पकडा काका, त्याला तिकडून पकडा बरं, इकडून पकड तुम्ही त्याला. अरे बाप रे, मारते काय तुम्हाला? मारते काय हे दोघं जण आता? काय अजून गावातले लोक येऊन राहिले? काय वेळेस बरोबर येईन बा इथून, मारते नाही तर आता मला येतो सगळे जण धरून मारते मला आता. अरे बापा रे, मारते काय रे मला?
नाही मी सांगू, आपल्या लक्षातही नाही येत ना. हा, माझ्या लक्षात नाही आलं हो. सांग आता, आपण ऐकत नाही का, असं झालं तसं झालं, तरी पाय मी आली बी घेऊन. सांग, नाही नाही टाकले त्याच्यात कानातले. दे बापा, माझ्या कानातले दे हो.
असं लय हुशार बायका आहे तुम्ही. हां, सगळ्या गोष्टीत तुम्ही पुढे असता, तुम्हाला हे समजत नाही कोणाला घेऊन बसता. हां, पाय तर बॅगे सोडून गेला ना, पाय कसं पायाला. हां, तो जर चोर नसता, भामटा नसता तर पायाला असता काय तो? पाय तर त्याची ते बॅग इथंच ठेवून पायाला तो. आणि त्याच्या बॅगेत पाय काय काय भेटतं तुम्हाला. हां, केलं असतं तुम्हाला बेशुद्ध केलं असतं, ते पाण्यात काही टाकलं असतं, बेशुद्ध केलं असतं त्यानं तुम्हाला. अशा गोष्टी ऐकल्या नाही घ्यायच्या पहिले. आणि पाहायला असतं तो तुमचं सरी दागिने गिगिने घेऊन. हां, घरातले अजून काही घेऊन गेला असता. काय तुम्ही बायका, हां, एवढं ऐकता, एवढं समजते, हां, कुठं बुद्धी जाते काही समजत नाही कोणाला. म्हणजे आता तो आला ना, त्याला तिथूनच्या तिथून हाकलून द्यायला लागत होतं. हां, दुकानात जाऊन करा ना पालिश गिलिश काय करायचं आहे. हां, नवा दागिना म्हणते, नवा देतो म्हणते करून, जुनं घेतो म्हणते, नवा करून देतो म्हणते. तो काय सोनार आहे का त्याच्याजवळ आहे का काही? हां, असं कसं एवढंही समजत नाही का तुम्हाला? हां, नवी अंगठी नवे कानातले कसे काय करून देणार आहे तो? मी ऐकूनच राहिलो, इथंच उभं होतं ना मी, ऐकून राहिलो म्हणून तर आलो मी. मी म्हटलं हे कायले बसले म्हटलं, मला वाटलं बसले असतील. हां, तर हा दिसला ना मला, वाटलंच मला त्याला पाहूनच, त्याला पाहिल्यावर समजतं कसं भामटा आहे म्हणून तो. हां, त्याच्या चेहऱ्यावरून दिसतं ना किती भामटा माणूस आहे म्हणून तो. हां, पाय कशी थैली गेली सारं इथं टाकून पाहायला तो. काय बाप्पा, काही समजते का नाही की म्हणजे काही काय आहे म्हणजे? हां, काही समजते का नाही तुम्हाला? हां, मी म्हणून तर आलो, झोपलो होतो मी, आली ते कपाट उघडलं तिनं. मी म्हटलं काय कुठं चालली तर म्हणे दागिने धुणार आला म्हणे गावात, आणि सऱ्या जणी बसल्या म्हणे तिथं म्हणे, हां, नानीबाईच्या घरी आहे म्हणे. म्हणून तर आलो मी, म्हटलं पाहतोच म्हटलं कोण होतं हा, वाटलंच ना मला. हां, त्यानं तसंच केलं असतं काकू. हां, पाहुणे पाण्यात काहीतरी टाकलं असतं त्यानं, म्हणते ना ते वासा गिसानं बेशुद्ध होते म्हणते, सारं घेऊन पाहायला असतं तो आज. हां, हे असं करून बरोबर आहे काय? बरोबर नाही नाही.
नाही बी, ते कानातले आहे का नाही पाय हो.
नाही, कानातले तर माझ्याच जवळ आहे की माझ्या हातातच आहे ना, कानातले दिले त्यांना धुवून. नाही सांगू खरं असं केलं असतं की हो बापा? सांग नाही बी, एकच तर पोत आहे माझ्याजवळ आणि दोन कानातले, सांगू नाही बी.
नाही बी, पाय असं झालं होतं. सांगा आता आपल्याला, आपण ऐकतो ना सारं माहीत असते तरी आज म्हणजे कशी भूल पडली का काय झालं, हा एवढं समजूनही तरी बरं झालं बापा, मी काही घरचं गिरचं घेऊन नव्हती आली. पण सांग आता, अंगावरचं द्या म्हणे काढून, हे माझ्या गळ्यात चेन आहे, मंगळसूत्र आहे बारीकसं, हा कानातले हेच द्या म्हणे. सांग आता, अंगठी गिंगठी दिली होती मग त्याला काढून. नाही बी आहे बी माझ्या अंगठीत आहे बापा, ते कानातले घेऊन टाकू आणि बरोबर घाल, कानात घालून घे. सांग नाही बी, असं करू नका बापा. हा अशी येते लय येते असे लोक, याची पूजा करा म्हणते, त्याची पूजा करा, असा दोष आहे तसा दोष आहे आणि मारे घेऊन बसते घरी आणि मग पूजा गिजा मांडायला लावते आणि काय मग पैसे मागते आणि भेव दाखवते, असं होईन तसं होईन, देव हे करन देव ते करन. अशा लोकांना खरंच उभं नका करू बरं, बिलकुल उभं नका करू. आणि हे दागिने गिगिने धुणाऱ्यापासून तर दूरच राहा, दिसलं तर हाकलून दे त्याला गावातून. हां आबाजीने बरं केलं बापा, आले देवासारखे आले. आज खरंच त्यानं तो घेऊन पाहायलाच असता. आणि हे कसं समजलं नाही हो आपल्याला? नाही तो म्हणे का तुमच्या दागिने जरा नवे दागिने करून देतो म्हणे, अंगठी जुन्या अंगठीची नवी डिझाईन करून देतो म्हणे. सांग विचार त्याच्या बोलण्यावर आपण लक्ष ठेवून म्हणजे मग असं बोलून राहिला होता की जसं की आम्हाला काय त्यानं काय भारूनच टाकलं होतं बापा निरा. माय भारल्यासारखं झालं होतं ना. सांगा ते एवढं समजत नाही की आपल्याला असं होते बापा. पाहिजे बापा तुमच्या गावात कोणी आलं गेलं तर असं थांबू नका त्याला, हाकलून द्या त्याला गावातून. हां आम्ही तर वाचलं, आमचे दागिने वाचले ना, आम्ही वाचलं बापा. बरं झालं हे दोघं जण आले.